नमस्कार, संजीवनी गुरुमंत्र या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की बऱ्याच मुलांना हा प्रॉब्लेम असतो की टेबल्स आहे, ज्याला आपण मराठी मध्ये म्हणतो आपण पाढे, तर मुलांना पाढे पाठ होत नाहीत किंवा पाढे पाठ केले तरी थोड्या दिवसांनी विसरून जातात. तर मी तुम्हाला आज खूप छान पद्धतीची ट्रिक शिकवणार आहे, ज्याच्या मदतीने तुम्हाला कोणतेही दोन डिजिटचे नंबर, टू डिजिटचे टेबल्स आहेत ते पाठ करायची गरज पडणार नाही. तुम्हाला फक्त दोन ते नऊ पर्यंतचे टेबल्स पाठ करावे लागतील आणि त्या दोन ते नऊ पर्यंतच्या टेबल्सच्या मदतीने तुम्ही नव्याण्णव पर्यंतचे टेबल्स, कोणतेही टेबल्स तुम्ही सॉल्व्ह करू शकता किंवा बनवू शकता. तर चला तर पाहूयात आपण सोपे ट्रिक्स ज्याच्या मदतीने तुम्ही टेबल्स बनवू शकता. फॉर एक्झाम्पल आपण टेबल्स घेऊयात ट्वेंटी थ्री. ट्वेंटी थ्रीचा टेबल तुम्हाला बनवायचा आहे. ट्वेंटी थ्रीचा टेबल आपल्याला बनवायचा आहे. तर याच्यासाठी फक्त तुम्हाला टूचा टेबल आणि थ्रीचा टेबल माहीत असणं गरजेचं आहे. तर जनरली सगळ्यांना टू आणि थ्रीचे टेबल्स येतातच. तर आपण पाहूयात कसा बनवायचा टेबल. फर्स्ट मी ते टूचा टेबल्स लिहिते. Two four six eight ten twelve fourteen sixteen eighteen and twenty. आता पुढे काय बघायचं आहे, थ्रीचा table. Three six nine twelve fifteen, त्याच्यानंतर eighteen twenty one twenty four twenty seven आणि थर्टी. तर आता या दोन टू आणि थ्रीच्या मदतीने, या टेबल्सच्या मदतीने आपल्याला ट्वेंटी थ्रीचा टेबल बनवायचा आहे. तर पहा कसा बनवायचा टेबल. फर्स्ट काय करायचं, हा जो राईट हँड साईडचा नंबर आहे की नाही, तर याच्यामध्ये पाहायचं किती डिजिट नंबर आहे. तर वन डिजिट नंबर आहे तो ॲज it is लिहायचा, म्हणजे इथे येईल थ्री आणि इथे पण वन डिजिट नंबर आहे, म्हणजे असं राईट टू लेफ्ट लिहायला सुरुवात करायची. इथे लिहायचा टू म्हणजे झाला ट्वेंटी थ्री. त्याच्यानंतर इथे पण वन डिजिट आहे, इथं पण वन डिजिट आहे. अगोदर सिक्स लिहायचा आणि नंतर फोर लिहायचा, सिक्स फोर. पुढे इथे पण दोन्ही नंबर वन डिजिट आहेत, तर नंबर तयार काय होणार सिक्स्टी नाईन. आता पहा इथे टू डिजिट नंबर आहे, तर याच्यातला राईट हँड साईडचा नंबर पहिले इथे नोट डाऊन करायचा टू, आणि हा जो वन आहे तर या दोन्हींची ऍडिशन करायची, एट प्लस वन किती होतील नाईन, म्हणजे नंबर तयार झाला नाईन्टी टू. आता इथं फिफ्टीन आहे, याच्यामधला फक्त फाईव्ह राईट डाऊन करायचा आणि इथे काय करायचं टेन आणि वनची ऍडिशन करायची इलेव्हन.
नेक्स्ट राईट हँड साईडचा नंबर लिहायचा एट आणि ट्वेल्व आणि वन यांची ॲडिशन किती होईल तर थर्टीन. पुढे राईट हँड साईडचा number one as it is लिहायचा आणि हा फोर्टीन आणि हा राहिलेला टू या दोन्हींची ॲडिशन करायची, ते येईल सिक्स्टीन. पुढे राईट हँड साईडचा नंबर राईट डाऊन करणार फोर आणि सिक्स्टीन प्लस टू किती येतात तर एटीन. पुढे राईट हँड साईडचा नंबर सेवन राईट डाऊन करायचा आणि एटीन प्लस टू किती होतात तर ट्वेंटी. आणि पुढे इथे काय करणार, हे झिरो राईट डाऊन करायचे आणि ट्वेंटी प्लस थ्री तर किती होईल पहा ट्वेंटी थ्री. तर तुम्ही पाहू शकता टेबल काय तयार झालेला आहे, twenty three, forty six, sixty nine, ninety two, one hundred and fifteen, one hundred and thirty eight, one hundred and sixty one, one hundred and eighty four, two hundred and seven, two hundred and thirty. अशा पद्धतीने तुम्ही कोणतेही टेबल्स बनवू शकता. अजून एक टेबल बघूयात आपण. नेक्स्ट टेबल मी राईट डाऊन करते. थर्टी टूचा टेबल पाहूयात आपण. तर इथे अगोदर काय करायचं, थ्रीचा टेबल लिहायचा, नंतर फोर टूचा लिहायचा. फर्स्ट थ्रीचा टेबल लिहूयात आपण, थ्री सिक्स, त्याच्यानंतर नाईन, ट्वेल्व, फिफ्टीन, एटीन, पुढे twenty one, twenty four, twenty seven and thirty. पुढे टूचा टेबल लिहायचा, two, four, six, eight, ten, twelve, पुढे fourteen, sixteen, eighteen, then twenty. Table कसा तयार करणार, राईट टू लेफ्ट नंबर लिहायला सुरुवात करायची, म्हणजे थर्टी टू हा नंबर तयार होईल, सिक्स्टी फोर हा नंबर तयार होईल, नाईन्टी सिक्स, पुढे एट आहे तसाच येईल, one hundred and twenty eight. आता इथे टू डिजिट नंबर आला, याच्यामधला फक्त झिरो लिहायचा आणि हा जो राहिलेला नंबर आहे आणि या दोन्हींची ॲडिशन फिफ्टीन प्लस वन किती होणार सिक्स्टीन. त्याच्यानंतर इथे फक्त टू राईट डाऊन करायचा, एटीन प्लस वन किती होणार नाईन्टीन. इथे फोर आहे, हा फोर लिहायचा आणि twenty one plus one that is twenty two. पुढे हा नंबर सिक्स आणि twenty one plus one twenty five. पुढे लिहिणार आपण एट आणि twenty seven plus one twenty eight. Last number zero आणि thirty plus two that is thirty two. आणि आपला टेबल तयार झालेला आहे thirty two, sixty four, ninety six, one hundred and twenty eight, one hundred and sixty, one hundred and ninety two, two hundred and twenty four, two hundred and fifty six, two hundred and eighty eight, two hundred and three hundred and twenty. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता तर टू डिजिटचे कोणतेही टेबल बनवू शकता. तर टू डिजिटचे टेबल कुठून येतील? तर टेन टू नाईन्टी नाईन. तर या ट्रिक्समुळे काय होणार आहे, तुम्हाला कोणतेही टेबल्स पाठ करायची गरज पडणार नाही.